वसई मधील माणिकपुर पेट्रोल पंपावाल्यांनी केली पेट्रोलची चोरी. वसई विरारमधील नागरिक माणिकपुर पेट्रोल पंप येथे सर्व पेट्रोल भरतात. या ठिकाणी माणिकपुर पेट्रोल पंपाच्या कर्मचारी व मालक करतात पेट्रोलचा झोल. गरीब नागरिक जेवढाचा पेट्रोल भरतात पण त्या जनतेस पूर्ण पेट्रोल मिळत नाही आणि नागरिक पूर्ण पैसे देतात आणि सरकारने वाढवलेले भाव शंभर रुपये वरती आहे आणि ही जनता मेहनत करून पैसे देऊन पेट्रोल भरतात तरी पेट्रोल पंप मालक व कर्मचारी त्यांना अर्धे पेट्रोल देतात. अशी घटना आज माणिकपुर पेट्रोल पंपावर घडली. सदर माहिती पुढील प्रमाणे. वसई येथे राहणारे गणेश पांडे यांनी तपासणी केली. तेथे वसईमध्ये राहणारी महिला शिल्पा राधा हिने तीन लिटर पेट्रोल भरले आणि त्यांना फक्त अडीच लिटर पेट्रोल आले. सदर पेट्रोल पंपावर प्रशासनाने लवकरात लवकर कार्यवाही करावी व सदर महिलेची प्रतिक्रिया बघा. आपली वसई लाईव्ह, माणिकपूर.
बाबू, या गाडीच्या ओनरने तुला किती रुपयाचा पेट्रोल टाकायला सांगितलेला?
तीन लिटर.
तीन लिटर. तुने किती लिटर टाकलं याच्यामध्ये?
तीन लिटर.
तीन लिटर. आम्ही आता काढताना बघितलं, याच्यामध्ये तीन लिटर पेट्रोल नाही आहे आणि मॅडम गाडी घेऊन कुठे बाहेर गेल्या नाही, इकडचं इथेच आहे. मग काय प्रॉब्लेम काय याच्यामध्ये?
प्रॉब्लेम तर माहिती नाही, पण कधी कधी
हे तीन लिटर पेट्रोल आहे का? तुला वाटतं तीन लिटर आहे? आपण मापून घेऊ. तीन लिटर नाही, दोन लिटर आहे. दोन लिटर पण नाही पूर्ण ते.
दोन लिटर असं.
दोन लिटर पण नाही. हा चल, दोन लिटर तू बोलतो ना, तर का दोन लिटर का आले? तीन लिटरचे पैसे दिले ना तिने?
कधी कधी कंटिन्यू पण चालू होते.
कंटिन्यू ते आमचा प्रॉब्लेम आहे, बरोबर आहे?
हा, बरोबर.
बोलो, मॅनेजरला बोलो.
हा ना, सकाळी तर सकाळी.
मॅडम, काय प्रकरण काय झालं तुमच्या जोडीला?
हिंदी.
अच्छा, आपके साथ क्या हुआ? आपने कितना पेट्रोल डालने के लिए बोला था?
मैंने तीन लीटर.
तीन लीटर बोला था. तो आपको मतलब ऐसा क्या हुआ कि जो आपको लग रहा है कि तीन लीटर पेट्रोल नहीं है इसमें?
कांटा मतलब चलता है कंटिन्यू, तो मालूम पड़ जाता है ना अपने को कितना इतना लीटर हो गया होगा.
हाँ। हाँ।
तो मैं जैसे ऐसे गई तो मेरे को मालूम पड़ा कि अरे क्या पेट्रोल को कम, मतलब कांटा बराबर दिखा नहीं रहा है.
हाँ।
तो मैं इधर से गई, इधर से वापस आई. मैं बोली कि तूने कितना डाला? तो बोलता है तीन लीटर.
हाँ।
तो मेरे को मेरे यकीन नहीं आ रहा मेरे को कि कितना हुआ है.
हाँ.
तो फिर उसने बोला नहीं, मैंने तो वही अपने आपको देखना चाहिए, तो देखे नहीं देखे, वो आपकी है ना ड्यूटी कि तीन लीटर तो तीन लीटर डालो करके.
हाँ। हाँ.
एक लिटर रिझर्व में भी तो जा
ठीक आहे, ठीक आहे, ओके. काय बोलतो दादा तू?
एक लिटर रिझर्व मध्ये पण जाऊ.
रिझर्व म्हणजे काय समजलं नाही मी.
रिझर्व मध्ये, रिझर्व.
नाही नाही, आता याच्यामध्ये पेट्रोल बिलकुल नाही. गाडीमध्ये पेट्रोल एकदम एम्प्टी आहे. मॅडमने तीन लिटरचे पैसे दिले, आपल्याला तीन लिटर पेट्रोल याच्यामध्ये भेटायला पाहिजे ना. तीन लिटर नाही, दोन लिटर पण नाही ते. बाकीचे पेट्रोल गेले कुठे? मॅडमने तीन लिटरचे पैसे दिले, काय प्रॉब्लेम काय? हे दोन लिटर पेट्रोल आहे. दोन लिटर पेट्रोल ना आता आपण मापून घेऊया, त्याची काळजी नाही. ते आपण बॉटलमध्ये.